सावित्रीबाई फुले ऐतिहासिक कथा. त्या काळातील शाळेत शिकणाऱ्या मुलींचा आणि त्यांच्या पालकांच्या मानसिकतेचा विचार न केलेला बरा. या चिमुरड्या मुली प्रारंभी शाळेला कशा येत असाव्यात हा एक प्रश्नच आहे. या शाळेच्या चिमुकल्या मुलींना पालक पोत्यात घालत असत. मग हे पोतं पालकांच्या खांद्यावरून शाळेपर्यंत वाहून नेले जात असे. वर्गात दाखल झाल्यावर विद्यार्थिनी अध्ययनासाठी सुखरूप बाहेर पडत असे. अर्थात ही पोते पद्धती आरंभीच्या काळातील अल्पवेळापुरती असावी. आज मुली मुलांच्या बरोबरीने चढाओढीने शिक्षण घेताना सर्वत्र दिसतात, परंतु शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक मुलीने आरंभीच्या पोते शिक्षण पद्धतीचं स्मरण कायम ठेवले पाहिजे. महात्मा फुलेंच्या शैक्षणिक कार्याचा उचित गौरव व्हावा म्हणून तत्कालीन सरकारने सोळा नोव्हेंबर अठराशे बावन्नला त्यांचा जंगी सत्कार आयोजित विश्रामबाग वाड्यात पार पाडला. या सत्काराला अनेक मान्यवर उपस्थित होते. या मानवमुक्तीच्या कार्यात ज्योतिरावांनी इतक्याच खस्ता सावित्रीबाईंच्याही वाट्याला आल्या होत्या. प्रसंगी स्त्री म्हणून त्यांना ज्योतिरावांपेक्षाही अनेकदा मानसिक अवहेलनांना सामोरे जावे लागले. अशा या प्रसंगी त्यांचाही सरकारने सत्कार करायला हवा होता, परंतु हे सर्व सत्य असतानाही प्रातिनिधिक स्वरूपात एकट्या ज्योतिरावांचा सत्कार संपन्न झाला. या प्रसंगी एकशे त्र्याण्णव रुपयांच्या दोन शाली महावस्त्र म्हणून सरकारच्या वतीने ज्योतिरावांना प्रदान करण्यात आल्या. त्यांचा सत्कार झाला नाही म्हणून त्यांच्या कार्याला उणेपणा येत नाही. ज्योतिरावांच्या या सत्काराच्या संदर्भात दिनांक दहा ऑक्टोबर अठराशे छप्पन रोजी नायगावहून ज्योतिरावांना लिहिलेल्या पत्रात सावित्रीबाई स्पष्ट म्हणतात की, माझ्या नवऱ्याचा गुणगौरव इंग्रज सरकारने एक समारंभ करून त्यात त्यांच्या कार्याचा गौरव करून आदर सत्कार घडवून दुर्मती दुर्जनास लाजविले. ज्योतिरावांच्या संस्थेच्या शाळाची दुसरी वार्षिक परीक्षा दिनांक बारा फेब्रुवारी अठराशे त्रेपन्न रोजी घेण्यात आली. सायंकाळी चार वाजता सुरू झालेल्या या परीक्षेसाठी दोनशे सदोतीस विद्यार्थिनी परीक्षा देत होत्या. ही परीक्षा पाहण्यासाठी कॉलेजच्या विद्यार्थ्यांसह प्रतिष्ठित मंडळी आणि बघ्यांनी प्रचंड गर्दी केली होती. या संदर्भात प्रसिद्ध झालेल्या अहवालात स्पष्ट म्हटले, एवढी अभूतपूर्व गर्दी असलेला कार्यक्रम शहरात यापूर्वी झालेला नव्हता. या प्रसंगी विद्यार्थिनींना कार्यक्रमाच्या अध्यक्षा मिसेस ई सी जोन्स यांच्या हस्ते बक्षीस वितरित करण्यात आले. बक्षीस स्वीकारताना एका चिमुरड्या विद्यार्थिनीने पुस्तकांचे बक्षीस न देता आम्हाला शाळेसाठी ग्रंथालय द्या म्हणून स्पष्ट सुचविले. ही सूचना ज्योतिराव आणि सावित्रीबाईंनी अंमलातही आणली. शालेय ग्रंथालयाच्या योजनेची ही सूचना माइलस्टोन ठरली. सावित्रीबाईंच्या मांग महाराजच्या शाळेतील शिक्षण घेणाऱ्या मातंग समाजातील चौदा वर्षाच्या विद्यार्थिनीने एक निबंध लिहिला. या निबंधाच्या जाहीर वाचन प्रसंगी ज्ञानोदय कर्ते तेथे उपस्थित होते. दिनांक पंधरा फेब्रुवारी आणि एक मार्च अठराशे पंचावन्न रोजी दोन भागात त्यांनी हा निबंध प्रकाशित केला. हा निबंध सन अठराशे पंचावन्नच्या शैक्षणिक अहवालात समाविष्ट करण्यात आला. पुणे शहराचे वर्णन कर्ते नाभी जोशी यांनीही पुरवणी अंक दोनमध्ये तो निबंध पुनर्मुद्रित केला.
यावरून या निबंधाचे वैचारिक मोठेपण लक्षात येते. हा निबंध दलित साहित्याचे उगमस्थळ आहे. चौथी इयत्तेत शिक्षण घेत असलेली ही मुक्ता बहुधा लहुजीबुवा साळवे यांच्या कुटुंबातीलच आहे. या निबंधात या देशातील स्त्री, दलित, बहुजनांचा इतिहास गुलामीचा असल्याचे पुराव्यासह ठासून सांगितले आहे. गुलामीच्या विरोधात प्रचंड आत्मविश्वास आणि आत्मभान प्रकट झाले आहे. हजारो वर्षांपासून धर्माच्या नावाखालील निरंकुश गुलामगिरी विरुद्ध कुठलीही भीडभाड न ठेवता स्वातंत्र्याचा आवाज बुलंद केला गेला आहे. गुलामीचे भान आणि स्वातंत्र्याचे मोल जाणणाऱ्या या वैचारिक निबंधावर सावित्रीबाईंच्या वर्गातील मार्गदर्शनाचा निश्चित प्रभाव असावा.